आम्ही बऱ्याच दिवसापासून इथं कबीरपंथी लोक, जे कबीरपंथाचे लोक आहेत ते सर्व मिळून आम्ही इथं हा उत्सव सुरू केलेला आहे. बऱ्याच दिवस सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा कबीर साहेबाचा 625वा प्रगट दिन महोत्सव मोठ्या थाटात चौंडेश्वरी मंदिर देऊळगाव राजा येथे साजरा करण्यात आला. भरपूर अन्नदानाचा कार्यक्रम होतो या ठिकाणी. त्याप्रमाणे उदासी महाराज, जयप्रकाश दासजी उदासी महाराज यांच्या हस्ते आज आरती झाली. स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांच्या हस्ते पूजा वगैरे झाली. आणि आमच्या येथील देव म्हणजे देऊळगाव राजा येथील स्वातंत्र्य सैनिक बाबूजी मामा दत्तवाल यांनी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यांचे चिरंजीव प्रकाशजी दत्तवाल हे अजूनही हा कार्यक्रम चालवतात. हे प्रकाशजी दत्तवाल आहेत माझ्या शेजारी बसलेले, ते अजूनही त्यांचा पूर्ण परिवार हा कार्यक्रम करत असतात.